बघा, सार्थकने तीन पॉईंट पंचवीस रुपये प्रति समोसा याप्रमाणे साठ समोसे खरेदी केले. जर त्याने त्याऐवजी एकोणचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम प्रमाणे मिठाई घेतली असती तर त्याला किती मिठाई मिळाली असती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीत सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न कसा सोडवायचा बघा. सार्थकनं तीन पॉईंट पंचवीस रुपये प्रति समोसा म्हणजे एका समोस्याची किंमत तीन पॉईंट पंचवीस रुपये अर्थात सव्वा तीन रुपये याप्रमाणे एक समोसा या भावानुसार त्यानं साठ समोसे खरेदी केले. मग आता खरेदी केलेल्या साठ समोशांचं मूल्य किती, लक्ष द्या. म्हणून तीन पॉईंट पंचवीस याला गुणीला साठ करा, हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार. सहा पंच तीस, हातचे आले तीन, साही दोन्ही बारा आणि तीन पंधरा, हातचा आला एक, साईन त्री अठरा आणि एक एकोणीस. दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते, म्हणजे एकशे पंच्याण्णव रुपये त्याला साठ समोसे खरेदी करण्यास लागले, खरेदी करण्यास लागले. आता गणित काय म्हणते की तेवढ्याच रकमेत, म्हणजे ही रक्कम एकशे पंच्याण्णव रुपये, खरं तर इथं तेवढ्याच रकमेत हा शब्द प्रयोग हवा होता. त्याने त्याऐवजी म्हणजेच तेवढ्याच रकमेत त्याने एकोणचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम प्रमाणे मिठाई घेतली असती. म्हणजे एकोणचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम याचा अर्थ एका किलो मिठाईचा भाव आहे एकोणचाळीस रुपये प्रति किलो. याप्रमाणे जर मिठाई घेतली असती तर त्याला किती मिठाई मिळाली असती हा प्रश्न. त्यासाठी इथं मिठाईचा प्रति किलो भाव एकोणचाळीस रुपये, मिठाईचा प्रति किलो दर लक्षात घ्या, मिठाईचा प्रति किलो दर हा भाग लेकरांनो पाच न जातो, म्हणजे पाच किलो हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. वाटल्यास पाच नंबर पंचेचाळीस चार, पाच त्रि पंधरा चार एकोणीस हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि वाघसर फक्त निमित्त लेकरांनो. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.